जगात प्रथमच धार्मिक वेद सायन्स शिक्षण. VBK ट्रस्टच्या वतीने सर्वांना अत्यंत महत्त्वाची सूचना. VBK ट्रस्टचे विश्वधर्म लाॅ बोर्ड महाविद्यापीठ याद्वारे धार्मिक वेद सायन्सचे शिक्षण देण्यात येत आहे. प्रत्येक महिन्याचा दुसरा शनिवार व रविवार. वेळ सकाळी 9 ते 12 व दुपारी 3 ते 6. शिकविणारे संशोधक श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज. टीप: सध्या हे शिक्षण विनामूल्य असून भविष्यात योग्य ती फी आकारली जाईल. अधिक माहितीसाठी खालील पत्त्यावर प्रत्यक्ष येऊन भेटावे. पत्ता: VBK ट्रस्टचे विश्वधर्म लाॅ बोर्ड महाविद्यापीठ, स्वयंभू विश्वराजा अमृतमंथनेश्वर कल्कीदत्त मंदिर, पाषाणवाडी, शिरूर बायपास, घोडनदी, शिरूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.